मित्रांनो, प्रणाम. आज नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन होत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते. माहोल उत्साहाचा आणि उत्सवाचा आहे. पण अलीकडे 3-4 वेळा मी नवी मुंबई विमानतळाच्या तिथे जाऊन आलो, स्टाफशी बोललो, एअरलाईन्सच्या लोकांशी बोललो, एअरपोर्टवरच्या लोकांशी बोललो, ट्रॅव्हल कंपनीच्या काही लोकांशी बोललो. मी तुम्हाला आज एक फार गंभीर असा इशारा देतोय, ज्यामुळे तुम्ही व्यथित व्हाल, विचलित व्हाल आणि तुम्हाला असं वाटेल की यापेक्षा आधीचा जो मुंबई विमानतळ होता तो खूपच चांगला होता, सुखाचा होता, सुरक्षित होता. याचं कारण माझ्याकडे व्हेरीफाईड तपासून घेतलेली माहिती अशी आहे की हा एअरपोर्ट जरी अदानींचा असला, केंद्र सरकारचा असला, महाराष्ट्र सरकारच्या यंत्रणा त्याच्यामध्ये गुंतलेल्या असल्या तरी देखील या नवी मुंबई एअरपोर्टवर या आधीच माफियानी कब्जा केलेला आहे. हा माफिया कुणाचा आहे याच्या संदर्भात आज मी तपशील देऊ इच्छित नाही, एवढ्याकरता की त्याच्या आधी मला माझ्या पोलीस संरक्षणाची व्यवस्था करणं भाग आहे. होय, याचं कारण ज्या माफियाने नवी मुंबई विमानतळातल्या सगळ्या सेवा सुविधा आणि वगैरे वगैरे जे जे काय विमानतळाशी निगडीत असतं त्याच्यावर कशा प्रकारे कब्जा केलेला आहे, यात किती प्रकारचे किती डॉन्स इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत. नावाला अदानी आहेत, नावाला केंद्र सरकार आहे, नावाला महाराष्ट्र सरकार आहे, नावाला एअरलाइन्स आहे, ट्रॅव्हल कंपन्या आहेत, या सगळ्यांच्या उरावर एक महा राक्षस बसलेला आहे. मी नेत्यांची पण नावं घेऊ शकतो, देऊ शकतो की ज्यांच्या माफियानी हा नवी मुंबई विमानतळावर कब्जा केलेला आहे. जा तुम्ही, नाही पश्चाताप तुम्हाला झाला तर बघा, पश्चाताप नवी मुंबई विमानतळावर मी का झक मारली आणि तिथे उतरणाऱ्या किंवा तिथून जाणाऱ्या विमानाकरता आलो, हा पश्चाताप लाखो लाखो प्रवाशांच्या वाट्याला येणार आहे. त्याची दोन कारण आहेत.
एक तर तिथे माफियाने केलेला कब्जा, त्यांचा उपद्रव, त्यांचा हो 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 म्हणजे एखाद्या अशा हुकुमशहाच्या कुठल्या तरी आफ्रिकन नाही तर या देशामध्ये ज्या प्रकारचं वातावरण असावं, दहशत, तशी दहशतीचं वातावरण नवी मुंबई विमानतळाच्या परिसरात तुम्हाला दिसणार आहे. तुम्हाला स्वातंत्र्य असणार नाही, खाण्याचं न पिण्याचं न येण्याचं न जाण्याचं. तिथे गेलात की तुम्ही अडकलात, एका चक्रव्यूहात अडकणार आहात, एका माफियाच्या कब्जात जाणार आहात, ताब्यात जाणार आहात. देतो देतो पोलीस संरक्षण घेतो, मग डिटेल पण देतो की हे माफिया कोण आहेत, हे डॉन कोण आहेत. एक नाही आहे, अनेक आहेत आणि त्यांची काही वैशिष्ट्य पण आहेत की त्यातल्या एखाद्याही वैशिष्ट्याचा उल्लेख करणं म्हणजे प्राणसंकट ओढवून घेणं पण ठरू शकतं. मित्रांनो, मुळामध्ये हा विमानतळ गैरसोयीच्या ठिकाणी आहे. अंतर किती आहे बघा, वेळ किती जाणार आहे बघा. आज मुंबईमध्ये आपण किती सहजतेने जातो, आपल्यावर कुठल्याही माफियाचं नियंत्रण नाही, दहशत नाही, त्यांच्या ताब्यात, कब्जात, ओलीस नाही होत आपण त्यांच्याकडे. मी तर हाच शब्द वापरेन की जो एक नवा माफिया उदयाला आलेला आहे नवी मुंबई विमानतळाच्या तिथे, तो ओलीस ठेवणार आहे सरकारला, केंद्र सरकारला, महाराष्ट्र सरकारला, ट्रॅव्हल कंपन्यांना, सगळ्यांना ओलीस ठेवणार आहे. बघा तुम्ही ठेवतो का नाही. येण्या जाण्यामध्ये तुमचा वेळ जाणार आहे, प्रचंड ट्रॅफिक जॅम आहे. आजही त्या परिसरात जाताना अक्षरशः 3-3 4 तास तुम्ही अडकतात. म्हणजे 3 तास विमानतळावर आधी जायचं, त्याच्या आधी 3 तास 4 तास निघायचं. मुंबईकरांना तर अत्यंत गैरसोयीचा असा हा विमानतळ आहे. कदाचित बाहेरच्या लोकांना हा म्हणजे हा माफिया त्यांनाही त्रासदायक ठरणार आहे, पण येण्या जाण्यासाठी कदाचित सोयीचा वाटू शकतो, पण मुंबईकरांसाठी अत्यंत त्रासाचा असा हा विषय आहे. त्या सगळ्या परिसरामध्ये पनवेल, नेरूळ, खारघर आधीच एवढी गर्दी आहे की त्याच्यामध्ये आता यापुढे तुम्हाला 4-4 5-5 तास कोंडीमध्येच राहायचं आहे, हे गृहीत धरा. अरे मुंबई विमानतळाशी आधीच्या याची कनेक्टिव्हिटी नाही आहे. हे आहे मेट्रो येते, बस येते, अमुक असणार आहे, तमुक असणार आहे, ते सगळं होईपर्यंत तुम्हाला दमछाक होणार आहे, पस्तावा होणार आहे. शिवाय हा दलदलीच्या भागात बांधलेला विमानतळ असल्यामुळे पावसाळ्यात बघा, पुढल्या पावसाळ्यात मी आत्ताच सांगतो तुम्हाला की ज्याला आपण पूर, महापूर म्हणतो, तो तुम्हाला या ठिकाणी आलेला दिसेल. हा विमानतळ बुडालेला दिसेल, विमानं बुडालेली दिसतील. आजूबाजूचा परिसर, पर्यावरण यालाही फार मोठा धोका आहे.
आजूबाजूला बंदर आहे, तेलसाठे आहेत, रासायनिक उद्योग आहेत. हा हाय रिस्क झोन मानला जातो आणि तिथेच आहे. आणखी एक गोष्ट घडली आहे की स्थानिक लोक, भूमिपुत्र हे असंतुष्ट आहेत. प्रचंड असा असंतोष आहे. त्यांची आंदोलनं बघा आता कशी सुरू होतात, कशी सुरू होतात बघाल. नोकरीपासून, संधीपासून, सगळ्या सगळ्या सेवांमध्ये सहभागी करून घेण्यापासून बघा तुम्ही आता कशी आंदोलनं तिथे उभे राहतात. एकच भाग्य आहे की आदरणीय लोकनेते दिबा पाटील यांचं नाव आज नाही जरी जाहीर झालं तरी होणार आहे आणि तसं वचन मिळालं आहे. अतुल हा दिबा पाटलांचा मुलगा माझा मित्र आहे. तो किती विव्हळ या सगळ्या प्रकरणात होता ते मी पाहत आलो, पण ठीक आहे, आज ना उद्या तो स्वप्न साकार होईल. आर्थिक ताण पडणार आहे आणि टोल नाके आहेत, मोठे टोल नाके येणार आहेत आणि किनारपट्टीचा भाग असल्यामुळे वादळी वारे आणि मान्सून काळात दृश्यमानता यामुळे वारंवार विमानं उशीर होणार आहेत आणि मुंबईपासून आपण तुटतो आहोत. त्यामुळे अत्यंत गंभीर अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. नाही हा सुरक्षित, नाही हा सुखाचा. एक प्रचंड असा माफिया, त्यांनी केलेला कब्जा, धरलेलं ओलीस आणि दुरावस्था याला आपण नवी मुंबई विमानतळाच्या निमित्ताने सामोरे जायला तयार होऊया, नाहीतर जुन्या विमानतळावरून जाणारीच विमानं घ्या. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.